धारदार चाकू जवळ बाळगून गुन्हेगारी घटनेला मूर्तरूप देण्यासाठी जात असलेल्या आरोपीला सीतापीने पकडण्यात आले. तसेच त्याच्याकडून चाकू जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. शुभम रामभाऊ वासनिक राहणार आंबेडकर नगर असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. मध्यरात्री एका गुन्हेगारी घटनेला मूर्तरूप देण्यासाठी जात असल्याची गोपनीय माहिती शहर ठाणेदार सतीश चौरे यांना मिळाली. त्यावरून त्यांनी त्याच्या अटकेसाठी गुन्हे शोध पथकाला रवाना केले. त्यांनी तात्काळ आंबेडकर नगर गाठून आरोपी शुभमला बेड्या ठोकल्या. तसेच त्याची झडती घेतली तेव्हा त्याच्याकडे धारदार चाकू आढळून आला. पोलिसांनी चाकू जप्त करून त्याला ताब्यात घेतले. त्यानंतर जमादार अश्विन पवार यांनी या प्रकरणी शहर पोलिसात तक्रार दिली. त्यावरून आरोपी शुभम याच्या विरुद्ध भारतीय हत्यार बंदी कायद्याच्या चार आणि मुंबई पोलीस कायद्याच्या एकशे पस्तीस कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय.